राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट अशा ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या तारखेबद्दलची घोषणा राज्य सरकारने केली असून ती तारीख तुम्हाला आजच्या या बातम्यामध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. यासोबतच कालपासून राज्य सरकारने दोन हजार चोवीस मधील थकीत नुकसान भरपाईचे पैसे वाटप करण्यास सुरुवात देखील केली असून त्याबद्दलची देखील सविस्तर अशी माहिती आणि यासोबतच कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, पी एम किसान योजना यांसारख्या सर्व योजनांबद्दलच्या सविस्तर बातम्या तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मग आजची पहिली ठळक बातमी ही अवकाळी पाऊस अनुदानासंदर्भातील आहे. मे महिन्यामधील अवकाळी पावसाचे अनुदान आले, आता जून महिन्याच्या अहवालाची शेतकऱ्यांना लागली आहे प्रतीक्षा. यंदा मे महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे अनेक गावांना झोडपून काढले होते. यामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले असून मुख्यतः फळपिकाचे सर्वाधिक नुकसान झाले होते. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडे अहवाल सादर केला होता आणि यानुसार शासनाने तीन कोटी सात लाख एकोणसाठ हजार दोनशे पंचावन्न कोटींची मदत जाहीर केली आहे. लाडक्या बहिणींसाठी ऑगस्ट महिन्याच्या अगोदर एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. नऊ हजार लाडक्या बहिणींची यादी तयार करण्यामध्ये आली असून आणखीन देखील लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. अंगणवाडी सेवकांवर जबाबदारी सोपवण्यामध्ये आली असून आधार कार्ड, राशन कार्डची देखील आता यांच्यामार्फत तपासणी करण्यामध्ये येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी राज्य शासनाच्या मार्फत सुरू करण्यामध्ये आली आहे. यामध्ये पासष्ट वर्ष वयोगटामधील एकवीस वर्षाखालील तसेच एकाच कुटुंबातील तिसऱ्या लाभार्थी महिलेवर देखील कारवाई केंद्रित करण्यामध्ये आली. यामुळे निकषामध्ये बसत नसलेल्या अनेक लाडक्या बहिणींची नावे पात्र महिलांच्या यादीमधून आता वगळण्यामध्ये येणार आहेत. नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार दीडशे कोटी रुपये. अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी तहसीलदारांकडून यादी अपलोड करण्याचे काम सुरू करण्यामध्ये आले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये एकशे पन्नास कोटी बासष्ट लाख रुपये एकाच वेळेस जमा करण्यामध्ये येणार आहेत. दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नावांची यादी आणि अन्य तपशील शासनाच्या लॉगिनवर अपलोड करण्याचे काम देखील तहसीलदारांच्या मार्फत सध्या सुरू आहे. तर मग तुम्हाला ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती ती बातमी अखेरकार समोर आली असून पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बुधवारी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. पी एम Kisan sanman nidhi योजनेचा वीसवा हप्ता या महिन्याच्या दोन तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला आणि याच दिवशी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येईल अशा प्रकारच्या बातम्या समोर आल्या होत्या. परंतु राज्य सरकारने आणखीन देखील या हप्त्याचे वितरण केले नसल्यामुळे आता येणाऱ्या बुधवारी राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या मार्फत समोर आली आहे.
राज्यामधील राशन कार्ड धारक लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. राशन कार्ड धारकांना मागील काही दिवसापासून ना अन्नधान्य ना अनुदान. शेतकरी लाभार्थी असलेल्या केशरी शिधापत्रिक धारकांच्या पदरी मागच्या नऊ महिन्यापासून डी अनुदानाची रक्कम मिळाली नाहीये. ही रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करून त्यांची फरफट थांबवावी, अशा प्रकारची मागणी आमदार कैलास पाटील यांनी अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे केली आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम खात्यामध्ये जमा, परंतु काही शेतकऱ्यांना आणखीन देखील मिळाली नाही रक्कम. नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये घट झाली, अशा शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या आत नुकसानीबाबत पीक विमा कंपनीकडे ऑनलाईन तक्रार नोंदवली होती, पण त्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नव्हती. अकरा ऑगस्ट रोजी थेट डेबिटद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम आता वर्ग करण्यामध्ये आली आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अजून देखील ही रक्कम जमा झाली नाहीये. राज्यामध्ये लाडक्या बहिणीच्या डोक्याला आता एक नवीनच ताप झाला आहे. सासूची लेक लाडकी की सून? शासनाच्या निकषामुळे आता लाडक्या बहिणीमध्ये तणावाचे वातावरण आहे. कोण सोडणार हक्काच्या पैशावर पाणी? लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकाच घरामध्ये दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर जास्तीच्या महिलांना आता लाभ बंद करण्यात येणार आहे. त्यासाठी गावनिहाय छाननी सुरू आहे. त्यामुळे दीड हजार रुपयावर पाणी कोण सोडणार यावरून कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिला पात्र ठरतील. सहा दिवस झाले तरी पिकांचे पंचनामे होईनात. शेतकरी म्हणतात महसूल कृषी विभागाला विनंती करून देखील लक्ष देईना. विविध भागामध्ये आठ ऑगस्ट दरम्यान ढगफुटी सदृश्य पावसाने खरीपातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. परंतु सहा दिवस उलटून गेले तरी देखील अजूनही नुकसानीचे पंचनामे आणि पाहणी करण्यामध्ये येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजगीचा सूर उमटू लागला आहे. प्रधानमंत्री आवास प्लसचे सर्वेक्षण झाले, आता होणार लाभार्थ्यांची पडताळणी. पडताळणीनंतर पात्र अंतिम लाभार्थ्यांची संख्या येणार आहे समोर. आवास प्लस सर्वेक्षणाला आता चांगलाच प्रतिसाद मिळाला असून अंतिम मुदतीपर्यंत तब्बल सदुसष्ट लाख जणांनी सर्वेक्षणामध्ये सहभाग नोंदवला आणि त्यांपैकी वीस लाखांपेक्षा अधिक लोकांनी स्वयं सर्वेक्षण केले होते. आता एकतीस ऑगस्टपर्यंत प्रशासकीय पातळीवर या स्वयं सर्वेक्षण प्रकरणाची पडताळणी करण्यामध्ये येईल आणि तात्काळ पात्र लाभार्थ्यांची यादी देखील जाहीर करण्यामध्ये येईल. लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीस अंगणवाडी सेविकांचा नकार. लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थ्यांची पडताळणीची कामे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून करून घेऊ नये, अशा प्रकारचे निवेदन अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने बुधवारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांना देण्यामध्ये आले. यापूर्वी केलेल्या कामाचा मोबदला न मिळणे आणि नावे वगळल्यास स्थानिकांचा रोष वाढतो, यामुळे अंगणवाडी सेविकांनी पडताळणीचे कामे करण्यास आता नकार दर्शविला आहे.
दोन हजार चोवीस मधील पीक विमा वितरणाला सुरुवात. पीक विमा नुकसान भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार. राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील सात दिवसामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये जमा होतील, अशा प्रकारची माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली आहे. सोमवारी अकरा तारखेला पीक विमा नुकसान भरपाईचे पाचशे सहा कोटी रुपये जमा करण्यामध्ये आले आहेत. शेतकऱ्यांना एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये देणे होते. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सोमवारी राजस्थानमधील एका कार्यक्रमांतर्गत देशभरामधील पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकूण तीन हजार नऊशे कोटी रुपये जमा केले. त्यामध्ये महाराष्ट्रामधील जवळपास सोळा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाचशे सहा कोटी रुपये जमा करण्यामध्ये आले होते. आणि आणखीन देखील देशामधील शेतकऱ्यांची जवळपास सात हजार पाचशे कोटी रुपयांची नुकसान भरपाई थकीत आहे आणि हे सर्व थकीत पैसे पुढील आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतील, अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. राज्यामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी गुड न्यूज. दोन हजार तेवीसच्या कांदा अनुदानासाठी अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर करण्यामध्ये आले आहेत आणि याचा शासन निर्णय देखील राज्य सरकारने प्रसिद्ध केला आहे. विक्री केलेल्या कांद्याचे प्रस्ताव सातबारा उतार्यावरील नोंदीमुळे अपात्र करण्यामध्ये आले होते. आता मात्र राज्य सरकारने या प्रस्तावाची फेरछाननी केली असून अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात रुपये वितरणात राज्य सरकारने आता मान्यता दिली आहे आणि हे पैसे पुढील अवघ्या आठ दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतील, अशा प्रकारची माहिती पणन विभागामार्फत जाहीर करण्यामध्ये आली आहे. बोनस अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. दीड लाखांवर धान उत्पादकांना मिळणार एकशे ऐंशी कोटी रुपयांचे बोनस. धान उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या सहा महिन्यापासून बोनसची प्रतीक्षा होती आणि आता ही प्रतीक्षा अखेरकार संपली असून राज्य सरकारने एकशे ऐंशी कोटी त्रेसष्ट लाख छप्पन हजार रुपयांचा निधी मंजूर केला असून हा बोनस अनुदानाचा निधी पुढील दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. आजचा हवामान अंदाज. आजपासून राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. बंगालच्या उपसागरावरील कमी दाब क्षेत्र प्रणालीमुळे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज म्हणजे चौदा तारखेला विदर्भ, कोकण, घाटमाथा आणि मराठवाड्यामधील काही भागामध्ये आज जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारच्या आज दिवसभरामधील झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपली चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.